मानपाडा पोलीस स्टेशनला दोन मर्डरचे गुन्हे दाखल झालेले आहेत. एक उसळघरची घटना आहे आणि दुसरी सोनारपाड्याची घटना आहे. उसळघरच्या घटनेमध्ये पती पत्नीचा वाद सुरू असताना शेजारी भांडण सोडवण्यात गेले असता शेजाऱ्याच्या डोक्यात लाकडी दांडक्याने मारहाण करून त्याचा खून झालेला आहे. त्या बाबतीत पतीच्या विरोधात मर्डरचा गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्याचा तपास पी आय मस्के करत आहेत. आणि दुसरी घटना सोर सोनारपाड्याची आहे. भावजय आणि भावाच्या वादामध्ये धीर सोडवायला गेला असता भावजयने धीराची हत्या केलेली आहे पोटामध्ये चाकू मारून आणि स्वतः देखील हातावर मारहाण करून मारून घेऊन नस कापून घेतलेली आहे. सोनारपाड्यातील घटनेमध्ये आरोपी जी आहे ती ॲडमिट असून तिच्यावर गार्ड लावलेला आहे आणि उसळघरच्या घटनेमधील आरोपीला अटक केलेली आहे. त्याला कोर्टात हजर करून रिमांड घेण्याचं काम चालू आहे.
ओके. आपला सी आर एम मध्ये दिली.
नाही, राहू दे.